जय आदिवासी. Indian Institute of Science Bangalore या नावाजलेल्या संस्थेनं 2021मध्ये आपल्या संस्थेच्या हॉस्टेल्समधनं सिलिंग फॅन्स काढून टाकले. भारतातल्या नावाजलेल्या शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांना बिल्डिंगच्या टेरेसवर जायला सुद्धा मनाई केली आहे. दुर्दैवानं आज भारत हा विद्यार्थी आत्महत्यांमध्ये जगात अग्रेसर आहे. मग प्रश्न असा उठतो की जिथं दिवसाला 34 विद्यार्थी आत्महत्या करतात, असा दहशतीच्या सावटाखाली जगणारा भारत महासत्ता बनण्याची स्वप्न पाहू शकतो? विचारूयात महाराष्ट्राचे प्रख्यात मानसरोगतज्ञ Dr Jijurkar यांना. Dr Jijurkar हे नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सायकॅट्रीचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत. तेव्हा भेटूया त्यांनाच. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या भारतामध्ये NCRB डेटानुसार दरवर्षी 1.5 लाखांहून जास्त भारतीय आत्महत्या करतात आणि दरवर्षी याच्यामध्ये 10-10 हजारांचा आकडा आहे तो भरच घालत चाललाय. इतर देशांपेक्षा, शेजारी राष्ट्रांपेक्षा आपली परिस्थिती खूप चांगली आहे, पण तरी सुद्धा कोविड महामारीच्याही आधीपासून हा आत्महत्यांचा चिंताजनक ट्रेंड दिसतोय. काय कारण असतील याच्या मागची?
आत्महत्या ही आपल्या समाजासमोर एक ज्वलंत समस्या आहे हे आपण निश्चितच मान्य केलं पाहिजे.
खरंय,
जागतिकीकरण जे होतं आहे त्याच्याबरोबर जे फायदे होत आहेत त्याबरोबर आपल्याला काही तोटेही सहन करावे लागत आहेत. यामध्ये समाजाची एकंदरीतच परिस्थिती बदलत चालली आहे, कौटुंबिक परिस्थिती बदलत चालली आहे. पूर्वी आपण जॉईंट फॅमिलीमध्ये होतो, एकत्र कुटुंब पद्धती होती, एकमेकांना आधार खूप होता. आता आपण न्यूक्लिअर फॅमिलीकडे चाललेलो आहोत. या न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आपल्याला लवकर बोलायला माणूस भेटत नाही. त्याबरोबरच आता होत चाललंय की विज्ञानाने आपल्या हातात मोबाईल आला, वेगवेगळे गॅजेट्स आले, सोशल मीडिया आला, आपण खूप लांबच्या माणसालाही इझिली कनेक्ट होत आहोत. पण सोबतच्या माणसाला, शेजारच्या माणसाशी बोलायला आपल्याला वेळ मिळत नाहीये किंवा भावनिक नातेसंबंध जे आहेत, एकमेकांबरोबर भावनिक गुंतागुंत जी असते आणि जिव्हाळ्याची जी चर्चा असते ती कुठेतरी आपण मिस करत चाललोय.
दुरावत चाललाय.
आणि त्यामुळे नैराश्य ह्या विषयावरती काम करत असताना आम्हाला असं म्हणावंसं वाटतं की नैराश्य जर आलं तर आपण बोललं पाहिजे आणि आपल्याला बोलायला माणसं मिळत नाही आहेत लवकर, त्यामुळे हे आज जे साचत जातं, आपण ते चक्रव्यूहात अडकल्यासारखं होतं आणि मग तिथून एकच मार्ग उरतो. जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा फाईट ऑर फ्लाईट, म्हणजे पळा तरी किंवा लढा तरी, ही जेव्हा सिच्युएशन असते त्यावेळेस बरेच लोक लढण्याऐवजी पळण्याचा मार्ग स्वीकारतात आणि रणांगणातून पळून जायचं काय, तर आत्महत्या हा त्यांना त्यावेळेला जवळचा मार्ग वाटतो.
खरं आहे सर. आणि हा सोपा असला तरी भ्याड मार्ग आहे,
हा भ्याड मार्ग आहे, पण त्यावेळेला तो माणूस ज्या परिस्थितीतून जात असतो ते आपल्याला चटकन लक्षात येत नाही, तेच संयुक्तिक वाटतं.
लक्षात येत नाही, तेच संयुक्तिक वाटतं.
आत्महत्येची बरीच कारणं आहेत, जसं नैराश्य हे त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे, पण या व्यतिरिक्तही स्किझोफ्रेनिया सारख्या आजारातही लोक आत्महत्या करतात.
व्यसनाधीनता, अल्कोहोल किंवा इतर प्रकारचे जे व्यसन आहे त्यांच्या आहारी गेलेल्या लोकांमध्येही आत्महत्येचं प्रमाण खूप आहे. आणि चौथा महत्त्वाचा आहे म्हणजे स्वभाव दोष. ज्या लोकांना स्वतःचे इमोशन्स योग्य पद्धतीने हाताळता येत नाही ते काहीतरी छोट्याशा कारणासाठी इम्पल्सिव्हली मागचा पुढचा विचार न करता आत्महत्येचा मार्ग निवडतात. यामुळे आपल्या देशामध्ये सध्या आत्महत्येचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि याच्यावर आपण सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच सर. सर, महाराष्ट्राचा आता सध्या भारतामध्ये विद्यार्थी आत्महत्यांमध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतोय, तर याच्या मागची कारणं काय असतील आणि ह्या आत्महत्या आपल्याला कशा टाळता येतील?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जर सरासरी सर्व लोकांमध्ये बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक 1 लाख लोकसंख्येमागे 13 लोक आत्महत्या करतायत. नाशिकची जर आपण लोकसंख्या बघितली जिल्ह्याची तर 70 लाख आपली जवळपास लोकसंख्या आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये 1000 आत्महत्या दरवर्षी होत आहेत.
बापरे.
आणि यामध्येही आता विद्यार्थ्यांचं प्रमाण खूप वाढत चाललंय. 15 ते 30 हा वयोगट जर आपण बघितला तर 15 ते 30 वयोगटामध्ये मृत्यूचं नंबर 1चं कारण हे आत्महत्या आहे.
अच्छा.
आता यामागे काय कारणं असतील तर मुळातच हार्मोनल बदल या काळामध्ये शरीरामध्ये होत असतात. खूप सारी भावनिक बदल त्यावेळेला होत असतात. याच वेळेच्या दरम्यान त्यांच्या आयुष्यामध्ये परीक्षा येतात. 10वीची परीक्षा आली, 12वीची परीक्षा आली, करिअरबद्दल करिअर निवडताना निर्माण होणारे प्रश्न आले. याच वेळेला मग प्रेमात पडणं आलं, आकर्षण निर्माण होणं आलं, तिथे मग प्रेमभंगाचं दुःखही आलं. आणि या वेळेला मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे हे समाजामध्ये शोधण्याची जी एक वयोअवस्था असते त्या अवस्थेमध्येच हे शारीरिक आणि मानसिक बदल खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांमध्ये होत आहेत. आणि त्याचमुळे हे कसं हाताळावं हे त्यांना चटकन लक्षात येत नाही. अशा वेळेला चांगले रोल मॉडेल पण त्यांच्या समोर नाही आहेत.
खरंय.
मग आलेल्या टेन्शनमधून मार्ग काढायचा म्हणून काही लोक व्यसनाधीनतेकडे वळतात किंवा मग बेदरकारपणे वागणं होतं. आणि मला आजकाल प्रत्येक गोष्ट लगेच हवी आहे, पेशन्स राहिलेला नाहीये, नाही ऐकायची मला सवय नाहीये, जे मागितलं ते मिळालंच पाहिजे आणि तात्काळ मिळालं पाहिजे, हा सुद्धा एक खूप मोठा कॉन्ट्रीब्युटरी फॅक्टर आहे.
इन्स्टंट. खरंय.
मी थांबू शकत नाहीये, मला नाही ऐकायचं नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींमुळे तरुणांमध्ये जी एक मानसिक स्थिरता आपल्याला काही वर्षांपूर्वी बघायला मिळत होती ती आपण कुठेतरी गमावतो आहोत. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की विद्यार्थी दशेमध्ये हे आत्महत्येचं प्रमाण वाढत चाललंय. आणि याला सगळ्यात महत्त्वाचे आणखीन एक कारण म्हणजे कौटुंबिक संवाद.
अच्छा.
पालकांमध्ये आणि मुलांमध्ये जो संवाद व्हायला हवा तो पूर्वीसारखा होत नाहीये आणि मग त्यामुळे योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि मग अशी टोकाची पावलं उचलली जातात.
सर, भारतामध्ये पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रिया कमी आत्महत्या करतात असं दिसतं. म्हणजे याचा अर्थ डिप्रेशनचा सामना स्त्रिया जास्त प्रभावीरित्या करू शकतात पुरुषांपेक्षा, असा निष्कर्ष निघतो का?
बरोबर आहे. तुम्ही जे स्टॅटिस्टिक मांडलं त्यावरून आपण असा निष्कर्ष निश्चित काढू शकतो की डिप्रेशन किंवा नैराश्याचा सामना महिला पुरुषांपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतात. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये जरी स्त्रियांची संख्या जास्त असली तरी आत्महत्या ज्या होत आहेत त्यामध्ये स्त्रियांची संख्या निश्चितच कमी आहे. यामध्ये प्रामुख्याने जर कारण बघितलं तर मुळातच दोघांच्या ब्रेनची जडणघडण आणि स्वभावाची जडणघडण वेगळी आहे. आपल्याला माहिती आहे की महिलांना बोलायला आवडतं. दोन महिला एकत्र जर आल्या तर त्या बोलल्याशिवाय राहत नाहीत.
<laughs>
मग दोन सुना जर एकत्र आल्या तर त्या एक सून आपल्या घरची समस्या मांडते, तिच्या आयुष्यातले जे काही संघर्ष आहे, चिंता आहे ते व्यक्त करते, रडते. दुसरी महिला जी असते ती पण तिच्या आयुष्यातलं दुःख मांडते. दोघीही रडतात आणि दोघी मोकळ्या होतात, त्यांना बरं वाटतं.
कनेक्ट होतात.
पुरुषांमध्ये असं रडायचं, रडून मोकळं व्हायचं किंवा मित्राकडे आपलं मन मोकळं करायचं हा पुरुषांचा स्वभाव नाही. ते एक तर खूप बोलत नाही, मितभाषी असतात. बऱ्याचदा टेन्शन आलं की ते कोशामध्ये जाणं पसंत करतात, एकटं राहणं पसंत करतात. आणि तुम्ही जर पुरुषांमध्ये बघितलं, दोन मित्र जर एकत्र आले आणि एक मित्र जर दुसऱ्या मित्राला म्हटला की बाबा मला इतकं टेन्शन आहे, तितकं टेन्शन आहे, तर दुसरा मित्र पण काही त्याला फार सिंपती देईल किंवा काही नाही. त्यांचं आपलं एकच असतं, चल बसू. त्या या बसूमुळे काय होतं की प्रॉब्लेम बाजूला राहतो आणि ते वेगळ्याच दिशेने जातात, वाढू शकतो.
<laughs> उलट वाढू शकतो.
म्हणजे ह्या सोल्युशनमध्ये आयुष्यातला कुठलाच प्रॉब्लेम विरघळत नाही, लोकांचे आयुष्य विरघळून जातात.
खरंय.
पण मग हे जे बोलणं आहे, आम्ही जे म्हणतो की नैराश्यावर बोलू काही, हे महिलांमध्ये जास्त चांगल्या पद्धतीने होतं, त्यांचा संवाद जास्त चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे त्यांना जे ताणतणावावर नियोजन आहे हे पुरुषांपेक्षा निश्चित चांगल्या पद्धतीने जमतं.
अच्छा.
आणि पुरुष ताणतणावाला सामोरे गेल्यानंतर चुकीच्या मार्गाचा अवलंब करतात किंवा एकटं राहणं, स्वतःच्याच मनात ठेवणं, मी कमजोर आहे का, मी रडलो तर मी कमजोर दिसेल, मी कमजोर पडेल, असा विचार करून ते नैराश्यातून बाहेर पडत नाही आणि कुठे उपचारही घेत नाही.
खरंय, खरंय.
म्हणून मग त्यांच्यामध्ये ही समस्या जास्त वाढते. म्हणजे नैराश्य आणि अल्कोहोल ह्या दोन गोष्टींमुळे पुरुषांमध्ये आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे.
म्हणजे बोलने से सब होता है ही जी ऍड आहे ती या बाबतीत लागू पडते का?
निश्चित एकदा बोलून बघितलं पाहिजे.
सर, वयवर्ष 18च्या आसपास मोडणाऱ्या लाजऱ्या बुजऱ्या आदिवासी मुला मुलींनी मुळात एकतर्फी प्रेम, प्रेमभंग आणि घोस्टिंग या घटना परिस्थितीचा सामना कसा करायचा?
आता जर तुम्ही हा प्रश्न विचारला आहे तर हा खास करून जे 9वी, 10वी, 11वी, 12वीचे हे 4 वर्षातले जे विद्यार्थी आहेत यांच्यामध्ये हा आपल्याला प्रकार सगळ्यात जास्त बघायला मिळतो. ही जी आपली मुलं आहेत आश्रमशाळांमध्ये खास करून राहत आहेत, ही पहिलीपासून आश्रमशाळांमध्ये आहे आणि त्यामुळे एका विशिष्ट वातावरणामध्ये ते वागतायत. दुसरी गोष्ट, ते ज्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून आलेले आहेत तिथेही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. तिथे आर्थिक समस्या आहेत, कौटुंबिक वाद आहे, व्यसनाधीनता आहे, असे वाद त्यांचे प्रॉब्लेम सगळे घरी आहेत. किंवा काहींचा मायग्रेशनचा प्रॉब्लेम आहे, पालक वेगवेगळ्या गावाला असतात आणि मुलं शाळेमध्ये राहत असतात. अशा वेळेला यांचा ना कौटुंबिक संवाद खूप कमी आहे.
त्यामुळे ॲक्च्युअल रिलेशनशिप काय असतं, जी घरात राहणारी मुलं असतात त्यांनी आईवडिलांना बघितलेलं असतं, मावशीला बघितलेलं असतं, मामाला बघितलेलं असतं, नवीन लग्न झालेल्या लोकांना बघितलेलं असतं किंवा एखाद्या दादा ताईला त्यांनी बघितलेलं असतं.
हं.
त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी घडताना काय होतं, काय होऊ शकतं, या सगळ्या शक्यतांचाही थोडासा नॉलेज असतं आणि मोकळं बोलायला इतर मार्गदर्शक असतात. पण ही मुलं जेव्हा जास्तीत जास्त काळ हॉस्टेलमध्ये असतात त्यावेळेला त्यांना वयानुसार हार्मोनल चेंजेसमुळे आणि भावनिक बदलांमुळे निश्चितच एखाद्या मुलाबद्दल किंवा मुलीला मुलाबद्दल, मुलाला मुलीबद्दल आकर्षण वाटणं हे अगदी साहजिक आहे.
हं, हं.
मग अशा वेळेला हे वाटलेलं आकर्षण जे आतून निर्माण होतंय त्यावेळेला पिअर प्रेशर असतं. मग हिला बॉयफ्रेंड झाला, दुसरीला बॉयफ्रेंड झाला, मग मला का नाही, मग त्याच्यातून कधीतरी उगाचच मला बॉयफ्रेंड पाहिजे म्हणून पाहिजे, मग एखादा निवडणे, असेही प्रकार घडतात.
हं.
आणि मग ते एक तात्कालिक आकर्षण असतं, त्याच्यामध्ये फार विचार नसतो, त्यामुळे ते टिकेलच याचीही काही शाश्वती नसते. त्यामुळे त्याच्यातून प्रेमभंग होणं, ब्रेकअप होणं, मग तो हाताळताना येणं, किंवा कधीतरी अचानक छान दोघं जण बरेच दिवस एकमेकांशी बोलत असतात आणि अचानक सगळं बोलणं बंद होतं.
हं.
कदाचित त्यांना लक्षात येत असेल की बुवा हे आपल्यासाठी नाही किंवा हा माणूस आपल्यासाठी योग्य नाही किंवा दुसरा कोणीतरी लगेच आवडायला लागत असेल. तर त्या वयामध्ये सगळी ही उलथापालथ होत असते आणि हे सगळं होत असताना हॉस्टेलमध्ये किंवा शाळेमध्ये शिक्षक आजूबाजूला असतात, पटकन कोणाच्या लक्षात येत नाही आणि बोलणार कोणाशी तर समवयस्क मुला मुलींशीच बोलणार, त्यामुळे योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि मग चिडवणं या गोडीच्या होतं.
हं. या गोष्टीचा गवगवा होणं.
किंवा मग एखादा मुलगा जर एकतर्फी प्रेम करत असेल तर त्याच्याकडनं त्रास दिला जाणं, तो कोणाला सांगायचा, सांगितलं तर काय होईल, माझीच बदनामी होईल का, घरचे मला सपोर्ट करतील का, घरचे मला समजून घेतील का, याही गोष्टी आहेत.
हं. बरोबर. हं.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या ह्या सगळ्या आश्रमशाळा ज्या आहेत ते आदिवासी कल्चर आहे आणि तिथे बऱ्याचदा लग्नाआधी एकत्र राहणं, मग जोडीदार पटला तर काही वर्षानंतर लग्न करणं, असं त्यांच्या समाजामध्ये रूढीनुसार बऱ्यापैकी त्याला मान्यता पण आहे.
हं.
त्यामुळे काय होतं की आपल्याकडे जसं आहे की लग्न केल्यानंतर बघू, असंही काही तिथे नाहीये. त्यामुळे खूपच सगळं त्यांच्या मनामध्ये सगळे प्रश्न निर्माण झालेले असतात की आता नेमकं काय करायचं. मग त्यामुळे मला असं वाटतं की ह्या मुलांमध्ये हे प्रसंग थोडेसे जास्त घडताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही जर सगळ्या या आत्महत्यांबद्दल बघितलं तर मला असं वाटतं की याचं प्रमाण जरी निश्चित जास्त असलं तरी इतरही खूप गोष्टी आहेत.
हं. जसं की?
जसं की म्हणजे जेवढ्या काही डेथ ऑडिट आम्ही केलेले आहेत त्यामध्ये मला असा निष्कर्ष आढळून आला की हॉस्टेलच्या आवारामध्ये किंवा हॉस्टेलमध्ये असताना, आश्रमशाळेत असताना जेवढ्या आत्महत्या झाल्या त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या ह्या घरी असताना झालेल्या आहेत.
हं. हं.
उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा सुट्टीवरून लगेच आलेले आहेत त्यावेळेस झालेले आहेत. किंवा काही लोकांची 12वी संपली, 9वीपासून पहिलीपासून ते 12वीपर्यंत अतिशय सुरक्षित वातावरणात होते, शिक्षकांच्या निरीक्षणाखाली होते, दोन वेळ व्यवस्थित जेवायला मिळत होतं, व्यायाम होत होता, खेळ होत होता, सगळे सवंगडी सोबत होते आणि 12वी झाल्यानंतर अचानक विश्व मोठं होऊन जातं आणि मग तो आता करायचं काय, मला करिअरबद्दल काहीच माहीत नाही आणि घरची आर्थिक परिस्थितीचा सामना करायचा, मग आता नोकरी करू का शिक्षण चालू ठेवू का आणखीन मी काय केलं पाहिजे, ही समस्या बऱ्याच मुलांसमोर आहे.
हं.
कधी कधी ते घरी सुट्टीमध्ये जातात, घरी वेगळे प्रसंग चालू असतात, घरी वेगळेच टेन्शन चालू असतात, आई वडिलांमध्ये कधी भांडणं असतं, वडिलांची व्यसनाधीनता असते किंवा कुटुंबावरती कर्जाचा डोंगर असतो आणि या मुलांना अचानक त्या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागल्यानंतर काय करावं आणि आपल्याला हॉस्टेलमधून बाहेर पडल्यानंतर हे सगळं आयुष्य आहे का, ह्या सगळ्या चिंतेमधून सुद्धा बऱ्याचदा ते आत्महत्येपर्यंत पोहोचत आहेत. सध्या तरी मला असं वाटतंय की आश्रमशाळा ही त्या मुलांसाठी सुरक्षित जागा आहे, सुरक्षित कवच आहे, पण त्यांना आपण तयार केलं पाहिजे की या बाहेर गेल्यानंतर कसं त्यांनी स्वतःला हँडल केलं पाहिजे, किंवा जेव्हा मुलं घरी जात आहेत तर घरी कसे राहत आहेत, घरी काही समस्या होत आहेत का, ते जेव्हा परत शाळेत येतील त्यावेळेला त्यांच्याशी काही वेगळ्या पद्धतीने बोललं पाहिजे का, काही मुलांची स्क्रीनिंग झाली पाहिजे का, काही तणावाला सामोरे जात आहेत का.
कवच आहे, या कवचाबाहेरच्या जगामध्ये कसं जगायचं
तर यासाठी बऱ्याच उपाययोजना करणं गरजेचं आहे, ज्या मला असं वाटतंय की सध्याच्या आपल्या रुटीन मेथडच्या थोडंसं वेगळं काहीतरी करणं गरजेचं आहे, आउट ऑफ the बॉक्स करणं गरजेचं आहे.
वेगळे आहे, आउट ऑफ the box करणं गरजेचं आहे. सर, विद्यार्थी मृत्यूंच्या बाबतीत नाशिकचा महाराष्ट्रात पहिला नंबर लागतो. म्हणजे साथीचे रोग आणि ऍक्सिडेंट्स यानंतर आत्महत्या हे झपाट्यानं वरती येणारं कारण ठरते. आपल्याकडे इतक्या सगळ्या हेल्पलाईन्स आहेत, MSW केलेले वॉर्डन्स आहेत, तरी असं का होतंय? मगाशी आपण म्हणालो की आउट ऑफ the box विचार केला पाहिजे, नेमका तो कसा केला पाहिजे?
चांगला प्रश्न विचारलात. स्टॅटिस्टिकचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला डिफेंड करायचं म्हणून नाही सांगत आहे, पण मुळातच नाशिकमधली आदिवासी लोकसंख्या ही इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे. त्यामुळे हा जो आकडा आलेला आहे की आपण 8 तालुके आपले निम्मा जिल्हा जो आहे तो आदिवासी आहे, त्यामुळे कदाचित कम्पॅरेटिव्हली बाकीच्यांच्या तुलनेमध्ये आपल्याकडे हा आकडा जास्त दिसतो आहे. पण याचा अर्थ आपण आपली जबाबदारी टाळू शकत नाही.
खरंय.
जो काही आकडा दिसतोय हा निश्चितच काळजी करण्यासारखा आकडा आहे. आपल्याकडे खूप साऱ्या हेल्पलाईन्स आहे, पण बऱ्याच ठिकाणी आश्रमशाळांमध्ये त्या हेल्पलाईनबद्दल जनजागृती नाही आहे, मुलांना त्याची माहिती नाही आहे, इव्हन शिक्षकांनाही माहीत नाही आहे की अशी जर वेळ आली तर आम्ही काय केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की यामध्ये आपण अजून काहीतरी, तुम्ही म्हटलं की आउट ऑफ the box काहीतरी केलं पाहिजे. मला असं वाटतं की मुलं ज्या वेळेला शाळेत दाखल होतात तेव्हा आपण आपल्याकडे बघतो शहरात दरवर्षी फॉर्म भरून घेतला जातो. तर हा फॉर्म भरून घेताना खूप सखोल माहिती त्या फॅमिलीबद्दलची शिक्षकांनी मिळवली पाहिजे, जेणेकरून हायरिस्क कुटुंब कुठली आहेत, कुठल्या मुलांमध्ये घरी जास्त समस्या आहेत, त्यांच्यावरती आपल्याला विशेष लक्ष केंद्रित करता येईल. जेव्हा निम्म वर्ष सरतं त्यावेळेला मुलांना लक्षात येतं की मला 6वीचा अभ्यास जमतोय का नाही, मला 7वीचा अभ्यास जमतोय का नाही. त्यावेळेला दिवाळीच्या सुट्टीनंतर पुन्हा त्यांचं एकदा स्क्रीनिंग झालं पाहिजे की याला काही तणावाचा सामना करावा लागतोय का, याला काही स्ट्रेस आलेला आहे का, याबद्दल आपण थोडंसं अजून स्क्रीनिंग करणं जास्त गरजेचं आहे.
पिअर सपोर्ट ग्रुप म्हणजे तिथे वॉर्डन तर आहेच, पण वॉर्डन 24 तास त्या मुलांच्या रूममध्ये राहणार नाहीये. त्यामुळे काही सिनियर मुलं जी थोडी समजदार झालेली आहेत आणि माइंडफुल आहेत, ज्यांना मन थोडंसं समजून सांगता येऊ शकतं, अशा लोकांचा पिअर सपोर्ट ग्रुप तयार केला तर ते त्यांना त्यांना किमान आपल्या आजूबाजूला कुठला मुलगा अचानक शांत झाला आहे, बोलेनासा झाला आहे, त्याच्या वागण्या बोलण्यातले बदल समजतात, ते त्याच्याशी बोलू शकतात, त्याला सपोर्ट करू शकतात. असा एक पिअर सपोर्ट ग्रुप पण आपण तयार केला गेला पाहिजे. या व्यतिरिक्त शिक्षकांचं आम्ही ट्रेनिंग घ्यायचा मानस आहे की त्यांना कळलं पाहिजे की तणावाचे किंवा नैराश्याचे ज्या श्रेणी आहेत, कुठला मुलगा सौम्य श्रेणीमध्ये आहे ज्याचा आपण शाळेतच काउन्सिलिंग करू शकतो, कुठला मुलगा मध्यम श्रेणीत आहे की ज्याला आपण जवळच्याच डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे, किंवा कुठला मुलगा आहे की हा तीव्र स्वरूपाच्या आजारात आहे ज्याला आता तात्काळ जिल्हा रुग्णालयात घेऊन जाणं गरजेचं आहे. हे ट्रायेज करणं म्हणजे वर्गीकरण करण्याचं प्रशिक्षण शिक्षकांना आणि वॉर्डनला आपण दिलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतरही जर शिक्षकांना असं वाटलं की मला ह्या मुलामध्ये समस्या दिसते पण मी आता काय करू, रात्रीचे 12 वाजले, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कोण मला भेटणार आहे, तर अशा वेळेला 144 16 ही हेल्पलाईन 24/7 आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे.
बरोबर.
तिथे तुम्हाला क्लिनिकल सायकोलॉजिस्ट मदतीसाठी आहे. शिक्षक त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधून आमच्याकडे एक मुलगा आहे, असा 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 त्रास होतोय, काय करू, मग ते त्यांच्या तिथे बसलेल्या सायकॅट्रिस्टची पण मदत घेऊ शकतात किंवा वेळेवर तिथे काउन्सिलिंगही करू शकतात किंवा तुम्ही आता तात्काळ कुठे संपर्क साधला पाहिजे हे जिल्ह्याच्या रुग्णालयाची समन्वय साधण्याचं काम सुद्धा आपल्याला त्या हेल्पलाईनकडनं करता येऊ शकतं.
मिळू शकतं.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे मुळात आहेत, जसं तुम्ही म्हटलं की हेल्पलाईन आहेत, वॉर्डन आहेत, ज्या गोष्टी आहेत त्यांचं सबलीकरण करणं गरजेचं आहे.
खरंय.
आणि या सबलीकरणाव्यतिरिक्त आणखीन याला सपोर्टसाठी आपल्याला आउट ऑफ the box जाऊन पिअर सपोर्ट ग्रुप, त्या ज्या शाळेतली मुलं ज्या गावातून आलेली आहे त्या गावातल्या एखाद्या दादाला ती जबाबदारी देणं की सुट्ट्यांमध्ये घरी मुलांवर लक्ष ठेव, खेळतायत का, घरी काही प्रसंग घडलेत का, असं आपण सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या तर मला असं वाटतं की जास्त सोपं होईल.
आणि मल्टी प्रॉंग्ड अप्रोच राहील.
हो, डिवाइड आपण काम केलं, जबाबदाऱ्या डिवाइड केल्या तर आपल्याला या सगळ्या मुलांवर जास्त चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवता येईल,
बरोबर. प्रश्नाची उकल जर का चांगली केली तर प्रश्न सोडवणं सोपं होईल.
सोपं होणार आहे.
सर, टोकाच्या डिप्रेशनची अलार्मिंग लक्षणं कशी ओळखावीत? घेऊ का याच्यातच? ओके. सर, टोकाच्या डिप्रेशनची अलार्मिंग लक्षणं कशी ओळखावीत?
डिप्रेशन किंवा नैराश्य आलेला व्यक्ती जो असतो त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ज्या दोन गोष्टींमध्ये बदल घडतो ते म्हणजे झोप आणि जेवण.
अच्छा.
एक तर तो खूप जास्त झोपतो किंवा कमी झोपतो. दुसरं जेवण, खूप कमी जेवतो किंवा भूक वारंवार लागते. आपल्याकडे पण आपण बघतो घरी बोर झाल्या की कधी कधी आपण जास्त खातो. तर ही दोन लक्षणं आहेत. या व्यतिरिक्त अचानक त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये बदल होतो. पूर्वी बोलणारा माणूस आता बोलेनासा होतो, कोणाशी मिसळत नाही, सातत्याने एकटा राहण्याचा प्रयत्न करतो किंवा मग आपण काहीही बोललं तरी तो नकारात्मकच त्याच्यावरती रिमार्क येणार आहे. त्याला स्वतःच्या आयुष्यामध्ये आता काहीच होऊ शकत नाही, कोणीच माझी मदत करू शकत नाही, मी एकटा पडत चाललेलो आहे. हेल्पलेस, होपलेस, वर्थलेस फिलिंग त्या माणसामध्ये यायला लागते आणि एक अशी अवस्था येते की त्याला असं वाटतं की कोणी माझी मदतही करू शकत नाही आणि मी प्रेम करण्याच्या लायकीचा पण नाही, कोणी मला सपोर्ट पण करू शकत नाही. आणि मग ती माणसं काय करतात, ज्या वेळेला त्यांच्या मनामध्ये हे निर्वाणीचे विचार यायला सुरुवात होतात की आता संपलं, आता हे सगळं सावरासावर करायचे, आणि ज्यांच्या मनामध्ये सातत्याने आत्महत्येबद्दल विचार येत आहेत तर त्यांच्या वागण्यात काही गोष्टी आपल्याला इंडिकेटर्स असतात जे समजतात.
जसं की?
उदाहरणार्थ ते खूप जुन्या आपल्या एखाद्या मित्राशी बोलणं झाले नसेल तर त्याला मुद्दामून फोन करून त्याच्याशी बोलतील, किंवा ज्या लोकांशी बरेच दिवस भेटीगाठी झाल्या नाही त्यांना भेटीगाठी घेतील. स्वतःकडे असलेल्या वस्तू ज्यानंतर त्यांना काही कामाच्या नाही आहेत किंवा त्या मागे राहून जाणार आहेत अशा त्या वस्तू वाटून टाकतात, ठेवत नाहीत, किंवा सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणजे ज्यांना समजा एखाद्याने गळफास घेण्याचा विचार केला असेल तर तो त्या पद्धतीने विचार करतो की मी कुठे करू शकतो, कसं मला ते सहज उपलब्ध होईल, किंवा जे लोकांना असं वाटत असतं की औषध घ्यावं तर ते त्याची अवेलेबिलिटी करून ठेवतात आणि मग एखाद दिवशी ते त्याचा प्लॅन करतात. हे कोणाच्या ना कोणाच्या तरी लक्षात निश्चित आलेलं असतं. हे आम्ही का म्हणतो, कारण जेव्हा आत्महत्या घडून गेल्यानंतर आम्ही ऑडिट करायला जातो त्यावेळेला कोणाच्या तरी बोलण्यात येतं की सर की 2 दिवसापूर्वी तो असं म्हणाला होता, 3 दिवसापूर्वी तो असं वागला होता, मग तिने आधी असं केलं होतं, तिचे सगळे गिफ्ट्स वाटून टाकले होते.
आठवून आठवून सांगतात.
पण ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत.
आफ्टरमॅथ.
पण असं जर कोणी आपल्याला वागताना दिसत असेल तर लोकांना असं वाटतं की आपण कसं काय विचारायचं, का रे तुला आत्महत्येचे विचार येत आहेत का, आता येत नसेल तर आपण त्याच्या डोक्यात ते विचार घालू, अशी काही लोकांना भीती वाटते.
भरवून घातल्यासारखं. हो हो, खरंय.
पण तसं मुळीच नसतं. कोणी विचारलं म्हणून कोणी आत्महत्या करत नाही. पण माझ्या डोक्यात जर आत्महत्येचे विचार आहे आणि कोणी विचारलंच नाही तर तो धोका जास्त आहे. त्यामुळे आपल्याला असं कोणी वाटलं आपल्या आजूबाजूला तर त्याला म्हणा बस, काय चाललंय, डायरेक्ट आत्महत्या शब्द वापरू नका, पण तुला काही उदास वाटतंय का, काही टेन्शन आलंय का, काही टोकाचे विचार येत आहेत का, असा आपण त्याला एक प्रश्न विचारला तर त्याला किमान कोणाला तरी माझं मन समजलं ही एक फिलिंग राहते आणि तो कदाचित तुमच्याजवळ मोकळा होऊ शकतो.
हा चान्स तर नक्की घेतला पाहिजे.
घेतलाच पाहिजे.
सर, सिव्हिअर डिप्रेशन मधून आत्महत्येकडे वळू पाहणाऱ्या अशा मुला मुलींना आपण कसं डील करायचं, म्हणजे त्यांच्याशी कुठल्या शब्दात बोलायचं आणि कुठल्या शब्दात बोलायचं नाही?
म्हणजे तसं प्रसंग कठीण असतो प्रत्येकासाठी. ज्या वेळेला आपल्याला अशी एखादी व्यक्ती समोर येते, भेटते आणि तिच्या डोक्यात असे काहीतरी विचार चालू आहे असं आपल्याला जाणवतं, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्याला सिम्पथी आणि एम्पथी या दोन गोष्टींमध्ये फरक कळला पाहिजे. आपल्याला त्याला सहानुभूती द्यायची नाहीये, तर आपल्याला त्याला सहवेदना द्यायची आहे. आपल्याला त्याला हे जाणीव करून द्यायची की मी तुझं दुःख समजू शकतो. You have to put yourself in other person shoes, though you don't have to walk with the shoes. पण आपण स्वतःला त्या व्यक्तीच्या जागी ठेवून बघितलं पाहिजे की त्याला कसं वाटत असेल. ही एम्पथी दाखवणं आणि एम्पथी असणं फार गरजेचं आहे. मिनिमायझेशन ऑफ प्रॉब्लेम नाही करायचं. काही नाही रे, तू काही विचार करतो, हे काही छोटं आहे, याचं कुठे डिप्रेशन घेतात का?
हे होत असतात या गोष्टी वगैरे.
आपल्यासाठी कदाचित ती समस्या नसेल, पण समोरच्या माणसासाठी तो एक छोटा प्रसंग सुद्धा खूप मोठी समस्या असू शकते. त्यामुळे आपल्याला त्याचं मिनिमायझेशन करायचं नाही, पण मी तुला समजून घेऊ शकतो हे सांगणं गरजेचं आहे. ही तीव्रता विचारांची जर खूप जास्त असेल तर मला असं वाटतं की केवळ काउन्सिलिंगने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्यावेळेला आपण त्याला तात्काळ त्याच्या कुटुंबियांशी संवाद साधून किंवा जे कोणी त्याला मदत करू शकतात, अधिकारी असतील, शिक्षक असतील, यांना ही बात सांगितली पाहिजे. इथे प्रायव्हसीचा विषय नाही आहे, इथे एका जीवाचा प्रश्न आहे. त्यामुळे इथे त्याची प्रायव्हसी आपण त्याचं कसं काय दुसऱ्याला सांगायचं हा मुद्दाच नाही. तर हे आपण तात्काळ कोणाला तरी सांगितलं पाहिजे आणि इथे वैद्यकीय उपचाराची निश्चित गरज आहे, कारण आत्महत्येचे विचार येणं, सिव्हिअर डिप्रेशन, तीव्र स्वरूपाचं नैराश्य, याला आपल्याला औषधोपचार गरजेचा आहे. केवळ काउन्सिलिंगने ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडणं शक्य होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या समाजामध्ये मला गोळ्या सुरू केल्या म्हणजे मी काही वेडा झालो का, तर ही जी काही एक भावना आहे लोकांच्या मनामध्ये, ती दूर करणं गरजेचं आहे. त्या माणसाला त्यावेळेला मानसिक आधाराची गरज आहे आणि तो केवळ त्याच्या मित्रांकडनं नको आहे, केवळ कुटुंबाकडनं नको आहे, केवळ शाळेकडनं नको आहे, तर सगळ्या लोकांनी मिळून त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. आणि असं काही झालं म्हणून तो वेगळा आहे मग त्याला बाहेर ठेवा आणि त्याला वेगळं वेगळं ट्रीटमेंट करा असंही न करता आपण त्याला सर्वसमावेशक उपचार दिला पाहिजे, सर्वसमावेशक वागणूक दिली पाहिजे. त्याला इतरांपेक्षा वेगळा आहे अशी जाणीव करून न देता ही एक फेज आहे आयुष्याची, ही निघून जाईल, हा काही आयुष्यभर राहणारी गोष्ट नाही आहे आणि हे याच्यातून बाहेर पडण्यासाठी आम्ही तुझे सगळेजण सोबत आहोत आणि आपण हे करू शकतो, हे हो सकता है, हे आपण त्यांना जाणीव करून देणं फार गरजेचं आहे आणि त्याची साथ सोडायची नाही.
खरंय सर. शिक्षणासाठी धडपडणाऱ्या तरुणाईसाठी हाच हो सकता है ॲटिट्यूड महत्वाचा आहे, हे सरांनी आज आपल्याला सांगितलं. सर, ॲक्च्युली अशा प्रकारे विचार करणाऱ्या, अशा प्रकारे आत्मविश्वास इन्कल्केट करणाऱ्या लोकांसोबत आम्हाला काम करायचंय. एजंट ऑफ चेंज म्हणून तुम्ही आदिवासी विकास विभागाला इतकी मदत करताय, आमच्याशी इतका मुक्त संवाद साधला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या कामासाठी.
Thank you.